नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज ज्या विविध समस्या निरेच्या आहेत त्यातली एक 22 KV line जी अंतर्गत वार्डामधून जाते, वार्ड नंबर 1मधून, आणि ती बऱ्याच घरावरून गेलेली आहे. तर त्याविषयी आदरणीय प्रमोद काकडे असतील, अनिल अण्णा चव्हाण असतील किंवा राधाताई माने असतील, यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या प्रयत्नानं रस्त्यावर लाईन घेण्यासाठी MSEBकडून त्या परवानग्या रितसर घेतलेल्या आहेत. आणि असं असताना ते PWDच्या जागेतून ती लाईन जाणार आहे. तर ह्या गोष्टीसाठी जर स्थानिक कुणी विरोध करत असेल तर मराठी रोखठोक चॅनलच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो की चांगल्या कामाला अडथळा आणू नका. दुसरी गोष्ट अशी आहे की जो हा रस्ता झाला आहे पालखी महामार्ग आणि तो पिसुर्टी ते निरा हा जो पालखी मार्ग आहे तर त्याच्यात फक्त साईडपट्ट्या बनवल्यात आणि थोडं लोकांची समजूत काढली, याच्यावर विविध आंदोलनं झाली, अपघात होतात, तर तो रस्ता मोठा व्हावा, चारपदरी व्हावा ही एक ग्रामस्थांची मागणी आहे. आणि हे प्रशासन किंवा या लोकांच्या माध्यमातून आपण सर्वांनी या चांगल्या काम विकासासाठी किंवा निराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊया आणि निराचा विकास करूया. धन्यवाद.
वार्ड नंबर 1मधील जवळजवळ 60 वर्षापूर्वी निरा शहर फीडर हा निरा वॉटर सप्लायला गेला. आमच्या वार्डातील काही घरं बाधित झाली. त्या घरातील लोकांना अक्षरशः काही लोकांना कायमचं अपंगत्व आलेलं आहे, तर काहींना आपला जीव गमावा लागलेला आहे. वारंवार महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून अखेर 2025 साली हा विषय मंजूर झाला आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965च्या लगत असणाऱ्या क्षेत्रातून, महामार्गाच्या क्षेत्रातून ही लाईन मागच्या आठवड्यात टाकायचं काम सुरू झालं. ह्याचे खड्डे खांदून झाले, परंतु काही स्थानिक व्यापाऱ्यांनी आपला भूखंड तिथं येत नसताना सुद्धा नॅशनल हायवेच्या हद्दीतून जाणाऱ्या वाहिनीला विरोध केला. मी त्या व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की आपण अनधिकृत अतिक्रमण ऑलरेडी केलेलं आहे आणि आपलं क्षेत्र किती, आपण सरकारी कामामध्ये अडथळा जाणून बुजून आणला तरी मी असेल, माझे सहकारी अनिलांना असतील, ह्या वार्डचे मेंबर राधा ताई माने असतील, योगेंद्र माने असतील, अमोल साबळे, सागर बागडे, सचिन मोरे, अजय राऊत, दयानंद चव्हाण, आमचे ग्रामपंचायतचे सदस्य आणि सहकारी सुनील आप्पा चव्हाण, मुबारकबाई, ज्या घराच्यावरून बाधित क्षेत्र गेलेल्या ही वाहिनी गेलेली आहे ती लोकं सदर होर्डिंग मालकाला सांगितल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेता त्यांनी प्रतिउत्तर असं दिलं गेलं की तुमची लोकं मेली तर चालतील पण आमचं वाटोळं का करताय. माझं त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या नागरिकाला एक विनंती आहे की बाबा रे, तू बाहेरच्या गावातनं येऊन इथं व्यापार करतोय हे चांगलं आहे, पण गावाच्या विकासाला जर तू अडथळा निर्माण करणार असशील तर ते खपवून घेतलं जाणार नाही. येणाऱ्या सोमवारी पोलीस प्रशासनाच्या कडक बंदोबस्तामध्ये ह्या लाईनचं काम सुरू होणार आहे आणि माझी संबंधित जे काही 2-3 व्यापारी आहेत ते जाणून बुजून ह्या लाईनला विरोध करतात, त्यांनाही विनंती आहे आपण सहकार्याची भूमिका ठेवा, अन्यथा आपल्यावर कायदेशीर कारवाई सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याची पोलीस प्रशासन करल. कारण का आत्तापर्यंत आमच्या वार्डातले भरपूर लोकांचे जीव गेलेले आहेत. माझ्याबरोबर मुबारक भाई आहे, त्यांच्या शेजारीसुद्धा अशीच घटना घडली होती. पाठीमागे सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर अख्खी 22 केव्ही लाईन तुटून खाली पडली होती. त्या काळात जर मोठी दुर्घटना घडली असती तर निम्मा वार्ड सुपडासाफ झाला असता. आमचा हेतू हाच आहे की जर लोकांचा फायदा होत असेल आणि लोकोपयोगी होता जी गरज आहे काळाची, कुणाची जागा न जाता शासकीय जागेतून जर ही वाहिनी जात असेल तर मला वाटते की कुणीही याला अडथळा करू नये. आणि माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, ग्रामपंचायत निरा शिवतक्रार यांनी वारंवार होर्डिंग ज्यांचा आहे त्यांना पत्रव्यवहार केला आहे. कारण का महाराष्ट्र शासनाने मध्यंतरी पुण्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये कित्येक लोकांना पुणे स्टेशन एरियामध्ये होर्डिंग पडल्यामुळे आपला जीव गमवावा लागला. त्यावेळेस शासनाने तात्काळ नॅशनल हायवे असतील, ग्रामीण रस्ते असतील, जिल्हा मार्ग असतील, त्याच्या बाजूला असणारे होर्डिंग्स तात्काळ काढण्याचे आदेश देऊनसुद्धा अद्यापही निरा शहरातील सगळे होर्डिंग निघालेले आहेत. फक्त एक होर्डिंग जाणून ठेवला जातोय, तर त्याच्यावर ही कारवाई ग्रामपंचायत निरा शिवतक्रार यांनी करावी आणि तो होर्डिंग जमीन उद्ध्वस्त करावा ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
निरा निरा म्हणजे पिसुर्टी ते निरा हा जो पालखी मार्ग आहे हा पूर्वीचा जो रस्ता होता ना त्या पद्धतीने त्यांनी ठेवलेला आहे. फक्त काय केलं त्यांनी नवीन साईड पटलाचे जे साईड पट्टीचे मुरमाची होती ती फक्त डांबराचे केले, लोकांची दिशाभूल केली आहे फक्त. आणि रोडला सगळे तुमचे दुकानाचे बोर्ड वगैरे लावले आहेत, काही ठिकाणी तुमचे लाईटचे खांब तसेच आहेत. ब्रिजच्या ठिकाणी त्यांनी काय साईड पट्टीचे प्रयत्न हे करून ब्रिजच्या ठिकाणी त्यांनी काय ब्रिज काय वाढवलेच नाही. तरी शासनाने त्वरित आता तुमचा हा बायपास झाल्यानंतर इकडं चार पदरी रस्ता पिसुर्टी ते निरा इथपर्यंत केला जावा असे मी त्या शासनाला विनंती करतो. कारण ह्या रस्त्याला आजपर्यंत बरेच लोकांचे प्राण गमावलेले आहेत ह्या लोकांनी. आता परवा 2 दिवसापूर्वी नेरेच्या पश्चिमेला एक किती 100 1000 मीटरवर ऊसाचा ट्रॅक्टर आणि तुमचा डंपर याचा मोठा अपघात झाला. त्याच्यामध्ये फक्त जीवितहानी झाली, वाहनांचं भरपूर नुकसान झाले. तरी शासनाला जाग यावी की असे वारंवार ॲक्सिडेंट तुमचा होतात, लोकांचे जीव जातात, हे लोकांची दिशाभूल करू नये. जे पिसुर्टी ते निरा मार्ग हा चार पदरी व्हावा एवढी मी अपेक्षा करतो आणि शासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठोक चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला अशी विनंती करतो की 22 केव्हीची लाईन जी नियोजित लाईन सुरू झालेली, काही ग्रामस्थांचा विरोध होतोय, पण तो विरोध 4-2 जणांचाच विरोध आहे, बाहेरची व्यापारी आहेत, त्यांनी थोडंसं समजून आपल्या गावात विकास कामं होत आहेत, येत आहेत, त्याला विरोध न करता त्यांनी सहकार्याची भावना ठेवावी. पण जर ते ऐकत नसतील तर आम्ही कुणीही त्यांच्याशी वाद न घालता प्रशासनाने त्यांना जसं मागच्या आठवड्यामध्ये 15 दिवसामध्ये लोणंदमध्ये प्रशासनाने कारवाई करून अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आणि ती यशस्वी होती. पूर्ण गावाने त्याला पाठिंबा दिला. त्या धर्तीवर पोलीस प्रशासनाला माझी विनंती राहील की आपण ह्यात लक्ष घालून स्वतः आपण उपस्थित राहून ते अतिक्रमण काढावं आणि ग्रामस्थांना मोकळा श्वास देण्यास करा. धन्यवाद.
सर्व महापुरुषांना तिवार वंदन करतो. आज येथे सर्व निरेतील आमचे ग्रामस्थ, निरा ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, तसेच सर्व पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहिले. आणि सर्वात आवाज मोठा आणि जनतेपर्यंत बातमी पोचवणारे मराठी रोखठोकचे प्रतिनिधी मान्य आदरणीय सुभाषदादा जेधे. आज आंबेडकर चौकामध्ये इथं उभा राहिलो आहे बघा. 965 आळंदी पंढरपूर हा महामार्ग कित्येक वर्षापासून आम्ही ऐकतोय. 2014ला हे ते पोलिसाच्या बळाव, पोलिसाच्या प्रशासनाच्या विभागाव इथं सर्व टपऱ्या आणि मोकळा श्वास करून दिला. पण पुन्हा एकदा ह्याच रोडला पुन्हा एकदा अतिक्रमण झालेलं आहे. आमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगणं आहे की रोडला बघा, एक व्यापारी म्हणून बाहेर गावचा आहे, त्यांनी पण होर्डिंग मोठी टाकलेली आहे, बॅनर. कुठलीही परवानगी नसताना हुकुमशाहीच्या बळाव मतदान नाही, रेशनिंग कार्ड नाही, आधार कार्ड नाही, काही नाही त्याचं. आणि इथं दादागिरीची भाषा करून तो निरेतल्या ग्रामस्थांना, स्थानिकांना वेड्यात काढण्याचं काम करीत आहे. आम्हाला एवढंच सांगणं आहे की त्याला की बाबा तुला भारतीय संविधानाने राहायचा अधिकार दिला आहे, पण मूलभूत अधिकारासाठी तुला जे शासनाची जागा आहे, ज्या शासनाच्या जाग्यामधनं स्कीम जात असेल तर तुला अडवण्याचा तो अधिकार नाही. जर तू जो अडवला अधिकार तर पोलिसांकडे जर तुझी तक्रार गेली तर 353 सारखं शासकीय कर्मचाऱ्यामध्ये गुन्हा तुझ्यावर दाखल होऊ शकतो. कारण त्या दिवशी महावितरण अधिकाऱ्यांना वाटलं की तो आपला संबंधित गावातला आहे किंवा संबंध बिघडून आहे, म्हणून त्यांनी दोन पावलं मागं घेतलेली आहे. तर आत्ता आमचं बारामती लोकसभेचे आदरणीय ताई असतील व पुरंदर विधानसभेचे माननीय आदरणीय विजय बापू शिवतारे असतील, दोघांना बी आमचं सांगणं आहे, आम्ही ग्रामस्थ म्हणून ह्या जिल्ह्यातून आणि ह्या तालुक्यातून आहे आणि तुम्हाला बहुमताने ह्या ग्रामस्थांनी निवडून दिलं, मतदारांनी निवडून दिलं. थोडंसं निरेव लक्ष द्या, कारण निरेमध्ये एकाचा डोळा जातो, एकाचा पाय जातो, अपघात होतो. त्या अपघाताला कोण कारणीभूत? कारण हे जे आत्ता जी तुम्ही बघताय की प्रत्येकाच्या घरात जर 5 माणसं असतील तर 10 गाड्या झालेल्या आहे. तर आमचं घेण्याचं दुमत नाही आहे, पण आम्हाला मोकळा श्वास करून निरेच्या चारी बाजूनी द्या. सगळ्यात महत्त्वाचं 200 केव्हीची जी लाईन चाललेली आहे, 22 केव्हीची जे लाईन चाललेली आहे वार्ड नंबर 1मध्ये 50 घरांच्या वरनं लाईन चाललेली आहे. तर आमचा सर्व गरीब जनता आहे, गरिबांच्या घरात 5 माणसं आहे किंवा 10 माणसं आहे तर त्यांना रूममध्ये झोपायला जागा नाही. ती लाईन खूप वर्षापासूनच आहे, भारत स्वतंत्र झाल्यानंतर पासनं. पण आत्ता असं म्हणणं आहे की मंत्रालयमधनं त्याची मान्यता होऊन ती लाईन रोडच्या कडेने जात आहे. तर काही विचित्र, काही मानसिकताने आजारी असलेली माणसं सांगतात की आमची जागा आहे, आमच्या जागेतून नेऊ नका. कारण आळंदी पंढरपूर महामार्ग ती पांढरी जी पट्टी आहे ना, पांढऱ्या पट्टीपासून 37 मीटर इकडं आणि 37 मीटर इकडं आहे. तरी पण आमच्या भावना होत्या त्या दिवशी, आम्हाला वाद घालायचे नव्हते, कोणाशी काय बोलायचं नाही. आम्ही संविधानाला मानणारी माणसं, आम्ही कायद्यातनंच ती जागा घेतो आणि कायद्याच्या ह्याच्यामध्येच आम्हाला ते पोल रवून द्यायचे. आणि आमच्या जे लोक आहे मृत्यू झालेले मध्ये त्यांना पण आता जे झाल्यात आणि परत होईल आणि जाळं पण झालेलं आहे खूप ह्याचं, त्याच्यामुळं आमचं एक सांगणं आहे की त्या रोडनी व्यवस्थित तुम्ही खांबाची लाईन द्यावी असं आमचं म्हणणं आहे सर्वांचं. आणि तुम्ही विरोधापुरतं विरोध करू नका. तुम्हाला कोणी सांगितलं आहे आमच्या राजकारणात पडायला, तर अशी पण भाषा वापरू नका की आम्ही येतो इथं राजकारण करायला आणि मतदान आमचं. आम्हाला तुम्हाला सांगणं आहे की येऊ शकता, निरा तुमची पण आहे आमची पण आहे, पण एखाद्या लोकप्रतिनिधीचं पण तुम्ही ऐकणं काम आहे. कारण लोकप्रतिनिधींनी वार्ड नंबर 1नी निवडून दिलं आहे. त्यांचं माननीय आदरणीय अनिल अण्णा चव्हाण असतील, प्रमोददादा काकडे असतील, ह्या दोघांना निवडून, राधाताई ह्यांना दोघांनी जनतेने निवडून दिलं आहे. म्हणजे तुम्ही त्यांना झिरो किंमत करताय, हे कुठल्या बळाव करताय? तर आमचं एकच सांगणं आहे, असं नका बाबा करू, कायदा हातात घेऊ नका. गावाच्या पुढं कोण जात नाही, गाव म्हणून आम्ही सगळी एक आहे. आणि गावाची आमची ग्रामसभा असते ना, ग्रामसभेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठरत असतात. आणि विकासाला खंत तुम्ही असता, तुम्ही राजकीय पुढारी असता, तुम्ही विरोधी पार्टी असता तर ठीक मान्य, तुमचा काही संबंध नसता. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्या कामाला विरोध करू नका, एक सांगणं नाही तर RPIच्या टोल्याने तुम्हाला सगळ्या वार्डातली घेऊन माणसं तुमच्या व्यवसायाच्या पुढं आंदोलन करण्यात येईल असं आवाहन करतो आम्ही. धन्यवाद.
मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक विनंती करतो की आज प्रमोदजी काकडे असतील, अनिल चव्हाण असतील, राधाताई माने असतील, ह्यांनी खरंच म्हणजे जनतेने त्यांना निवडून दिलं आणि त्या जनतेचं प्रामाणिक काम करतात हे लोक. जर ती लाईन आणि त्या लाईन जी लाईन गेलेली आहे घरावरून आणि त्या लाईनीचा जर करंट लागून माणसं मरत असतील किंवा मोठी दुर्घटना घडत असेल आणि त्याच्यावर जर हे काम करत असतील आणि ह्याला जर कोण विरोध करत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. मी गाव कारभाऱ्यांना एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही ह्या जो विरोध होत होता त्या विरोधाला तिथं येऊन मार्ग काढणं काम गाव कारभाऱ्यांचं असतं आणि त्या सरपंच उपसरपंचांनी येऊन तो मार्ग मोकळा करायला हवा होता, परंतु का आले नाहीत ह्याची मला नेहमी खंत वाटते. नक्की आपण लोकशाहीत जगतो आहोत का हाही मला इथं प्रश्न पडतो. तर आम्ही तुम्हाला गावचे सरपंच केलेलं आहे, एका वार्डाचं म्हणून नाही, तर अख्ख्या वार्डातल्या ज्या समस्या असतात त्या दूर करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, एवढीच मी त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर अधिकृत जे आहे PWD किंवा नॅशनल हायवेची जागा त्याच्यामध्येच ते खांब बसणार आहेत, कुणाच्याही जागेत वैयक्तिक अतिक्रमण होणार नाही एवढंच मी सांगतो. आणि लवकरात लवकर ते खांब PWDने किंवा MECBने बसवून घ्यावे आणि लोकांच्या जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचं काम प्रमोदजी तुम्ही करावे एवढी मी तुम्हाला विनंती करतो. कारण त्या दिवशी लोड आल्यामुळं लाईट रात्रभर गेली, त्यावेळेस चोऱ्यांचं प्रमाण वाढलं, एकतर लाईट गेल्यामुळं चोऱ्या होत आहेत. मग 22 केवीची जी पॉवर आहे ती निरेकरांना कमी पडू लागलेली आहे, तर ही पॉवरसुद्धा आपली वाढली पाहिजे, कारण वाढते घरं, वाढते इंडस्ट्रियल एरिया, वाढत्या कंपन्या ह्याच्यामुळं जो लोड दिला जातो आहे तो लोड आता टिकेना तिथं. हेही माझी एक विनंती तुम्हाला की तुम्ही 33 केवीचे जसं लोलन आहे त्या पद्धतीने तुम्ही त्यात सबस्टेशनची वाढ करावी एवढी मी विनंती करतो आणि जास्तीत जास्त नागरिकांचे प्रश्न तुम्ही सोडवताल ही अपेक्षा ठेवतो.
मराठी रोखठोक चॅनलवर मी रिक्वेस्ट करतो आहे की आमच्या घरावनी 50 वर्ष झाले लाईटी गेलेल्या आहे. लहान मुलं पतंग खेळतात आणि काही वार्डातनी त्या लाईटीच्या ह्याच्यावर शॉक लागून माणसं मेलेली आहे. तरी एक रिक्वेस्ट करतो आम्ही ज्या शासनाला की आमच्या घरावल्या लाईटी निघाव्या. माझा उपास असल्यामुळं मी काय जादा बोलू शकत नाही, एवढं बोलून माझं संपवतो.
स्टार्टअप आणि प्रभाग क्रमांक 2 रोड आंबेडकर चौकामध्ये आपण सर्व नेरेतील ग्रामस्थ तो की जी RDSS योजनेअंतर्गत 22 केव्हीची जी लाईन आपल्या पुणे पंढरपूर मार्गाच्या लगतनी जाणार आहे, तर त्या लाईनीचा खऱ्या अर्थाने एक चांगला प्रभाग क्रमांक 1मधील सर्व जनतेला फायदा होणार आहे. कारण आज जी लाईट येते, विद्युत पुरवठा जो होतोय तो एक कमी दाबाने होतोय. या लाईनमुळे उच्च दाब त्या ठिकाणी निर्माण होऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी त्या लोकांची सोय होणार आहे. याचा दुसरा फायदा असा आहे, जर ही लाईन प्रभाग क्रमांक 1ला चिकटून असणारे आपला जो राज्यमार्ग आहे त्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जागेमधून ही लाईन उभी राहणार आहे. परंतु या रोडलगतचे जे काही व्यापारी आहेत ते व्यापारी याला अडसर करत आहेत. तर मला या निमित्तानं सार्वजनिक बांधकाम खात्याला एक आवर्जून विनंती करायची आहे की जे काय अतिक्रमण आहे त्या रोडलगतची ती सर्व अतिक्रमणे हटवावीत. त्या ठिकाणी होर्डिंग बोर्ड असतील, कोणाच्या दुकानाच्या पाट्या रस्त्यावर जर असतील, आम्ही असं म्हणत नाही कुठल्या व्यापाऱ्याचं नुकसान करा, परंतु जे काय रोडवर अपघाताला आमंत्रण देणारे जे काय असे होर्डिंग बोर्ड असतील किंवा नावाचे पाट्या असतील किंवा अतिक्रमण असेल, हे नियमाप्रमाणे काढून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जे महाराष्ट्र शासनाचं काम आहे RDSS अंतर्गत आता निर्माण नवीन आलेलं, पण त्याला कुणीतरी जाणीवपूर्वक राजकारण करून म्हणता इकडे बघू नका. गावातील सर्व जनतेचा त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा मार्ग निघत आहे, तर त्याला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. तर मी विनंती करतो की जे कोण अडसर करत असेल त्यांनी याला अडसर करू नका आणि होणाऱ्या कामाला चांगला पाठिंबा द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो.